नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. हीच ती नरखेडची नगर परिषद ज्याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की नरखेडची नगर परिषदेची निवडणूक ही सध्या जवळ आलेली आहे आणि लवकरच निवडणुकाच्या तारखा ह्या जाहीर होणार आहे आणि वार्डावार्डामध्ये कॉर्नर मीटिंग सुरू झालेली आहे. हीच ती नगर परिषद जी कित्येक वर्षापासून अध्यक्षाची वाट पाहत आहे. गावाचा विकास खोळंबलेला आहे. सध्या यावर्षी नागरिक काय निर्णय घेतात हेच मात्र पाहण्यासारखं आहे आणि नरखेडचा विकास कुठेतरी थांबलेला आहे. या निवडणुकीमध्ये नागरिक काय निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
आता हळूहळू सर्व सण संपले, पण नरखेड शहरातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे निवडणूक. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. ज्याची तयारी गावात जोरात सुरू आहे, ज्या निवडणुकीची येथील जनता गेल्या कित्येक वर्षापासून वाट पाहत आहे. सध्या गावात निवडणुकीबद्दलची चर्चा जोरात सुरू आहे. पांढुर्णा जिल्हा झाला, कदाचित काटोलही होईल, मात्र नरखेडचं काय होईल काय माहिती. तुम्ही पाहू शकता, करोडो रुपये खर्च करून बांधलेले हे कॉम्प्लेक्स सध्या अंधारात पडलेले आहे. अशा कॉम्प्लेक्सची खरंच गावामध्ये गरज आहे का, की रोजगाराची गरज आहे, हे आता तुम्हालाच सांगायचं आहे. मटण मार्केटमधून वाहत येणाऱ्या दुर्गंधी पाण्यामुळे नागरिकांना नेहमी त्रास सहन करावा लागतो. हजारो नागरिक इथून जातात, पण कोणीही लक्ष देत नाही. कित्येक वर्ष झाले मोठ्या पुलावर एकही लाईट नाही. खूप छान आहे नरखेड तहसील. गेल्या कित्येक वर्षापासून त्रिकोणी गार्डन समोरील रस्त्यावरील लाईट्स बंद आहे, कोणालाच का दिसत नाही. त्याचप्रमाणे नळ आला की शेकडो लिटर पाणी वाहत जाते. अगदी रोड टच असलेला हा प्रकार खरंच कोणाला दिसत नसेल का? नदीला पूर आला की सर्व पाणी रस्त्यावर येते. हा प्रकार कित्येक वर्षापासून नागरिक पाहत आहे. हा लहान पूल खरंच कधी बनणार की नाही, की तसाच राहणार, हेही यावर्षी नागरिक पाहणार आहे. आता नगर परिषद कार्यालयामध्ये कोणाचा फोटो लागणार हे मात्र पाहण्यासारखे आहे.